चाललेल्या लोककलांना पुनरुज्जीवित करणे आणि अन्य कलांना मानाचे स्थान देणे, देशासमोर आपले राज्य संपन्न म्हणून समोर ठेवणे या उद्देशाने सांस्कृतिक विभाग प्रामाणिकपणे काम करत आहे, असे मत सांस्कृतिक कार्य व माहिती तंत्रज्ञान मंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार यांनी व्यक्त केले आहे. बाळासाहेब ठाकरे कलादालन येथे दोन दिवसीय श्रमिक कलावंतांचा कलामहोत्सव सुरू होत आहे. ॲडव्होकेट शेलार यांच्या हस्ते उद्घाटन झाले असून ते पुढे म्हणाले की, गेले तीन महिने हे सरकार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली कार्य करत आहे. सांस्कृतिक कार्य संचालनालय याची विशेष जबाबदारी दिली आहे. गेले ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात या विभागाच्या माध्यमातून मी एकशे सत्तर कार्यक्रम केले. सांस्कृतिक संवर्धनाचे, प्रसाराचे, कलावंतांना संधी आणि स्थान देण्याचे काम या कार्यक्रमातून करत आहे. येऊ घातलेल्या आर्थिक वर्षात तीनशे पासष्ट दिवसात बाराशे कार्यक्रमांची रचना केली आहे. श्रमिकांच्या कला श्रमिकांच्या कलाकृतीला उपजत गुणी वृत्तीला श्रमिकांच्या कामाची जोड आहे, म्हणून कार्यक्रमाचा सुगंध वेगळा आहे, असेही ते म्हणाले. यावेळी खासदार नरेश म्हस्के, आमदार निरंजन डावखरे, भाजपाचे ठाणे शहर अध्यक्ष संजय वाघुले, संदीप लेले, सांस्कृतिक विभागाचे सहसंचालक श्रीराम पांडे, समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक सुरेंद्र वैद्य समर्थ भारत व्यासपीठाचे संचालक सुरेंद्र वैद्य, उल्हास कार्ले, मुख्य कार्यकारी अधिकारी भटू सावंत आदी उपस्थित होते. तृतीयपंथी तमाशा कलावंत, गोंधळी, संबळवादक, अंध दिव्यांग, पोतराज, वासुदेव, कोळी बांधव, तारापा कलावंत असे जवळपास शंभरहून अधिक श्रमिक कलावंतांनी मान्यवरांसमोर आपला कला सादर केल्या.